नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव 10,000 ते 11,000, 12,000 असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली 350 क्विंटल, जास्तीचा दर आहे 11,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,500 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली 264 क्विंटल, जास्तीत दर आहे 10,650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,230 रुपये क्विंटल जात आहे लालतूर. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली 215 क्विंटल, जास्तीत दर आहे 11,040 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,500 रुपये क्विंटल जात आहे लालतूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी आवक आलेली 545 क्विंटल, जास्तीत दर आहे 11,175 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,200 रुपये क्विंटल जात आहे लालतूर. बघा तसे पुढील बाजार समिती चिखली या ठिकाणी आवक आलेली 14 क्विंटल, जास्तीत दर आहे 10,000 रुपये क्विंटल.